नमस्कार, मी राजू मेत्री, Maharashtra apla मध्ये आपलं स्वागत. पाहूया सविस्तर वृत्तांत.
नशेली मेफेंटरमाइन सल्फेट इंजेक्शनची विक्री व विकत घेणारे दोन इसमांना अटक. एकूण एक लाख चौऱ्याहत्तर हजार एकशे पन्नास रुपयांचा किमतीचा मुद्देमाल जप्त. स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा कोल्हापूर यांची कारवाई. कोल्हापूर जिल्ह्यात माननीय पोलीस अधीक्षक श्री योगेशकुमार गुप्ता सो यांनी कोल्हापूर जिल्ह्यातील अवैध अंमली पदार्थांचे बेकायदेशीर विक्रीमुळे तरुण वर्ग नशेच्या आहारी जाऊन गुन्हेगारी क्षेत्राकडे आकर्षित होत असल्याने त्याचे समूळ उच्चाटन करण्याकामी अवैध अंमली पदार्थ व बेकायदेशीर व बिगर परवाना नशिला इंजेक्शनचा साठा व विक्री करणारे गुन्हेगारांचा शोध घेऊन कारवाई करण्याबाबत आदेश दिले. माननीय पोलीस अधीक्षक सो यांनी दिलेल्या आदेशाप्रमाणे स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस निरीक्षक श्री रवींद्र कळमकर यांनी स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा कोल्हापूरकडील पोलीस अधिकारी व अंमलदार यांची वेगवेगळी पथके तयार केली व त्यांना अंमली पदार्थांच्या विक्री करणाऱ्या इसमांचे समूळ उच्चाटन करण्याबाबत सूचना दिल्या. पोलीस उपनिरीक्षक संतोष गळवे यांचे पथक अंमली पदार्थ विक्री व नशिला इंजेक्शनची विक्री करणारे इसमाचा शोध घेत असताना त्यांचे पथकातील पोलीस अंमलदार वैभव पाटील यांना गोपनीय बातमीदारामार्फत बातमी मिळाली की शाहूपुरी निंबाळकर चौक ते रेडियंट हॉटेल जाणारे रोडवर रॉयल नेस्ट अपार्टमेंटच्या समोर एक इसम त्याच्याकडील पांढऱ्या रंगाची ॲक्टिवा मोपेडवरून मेफेंटरमाइन सल्फेट हे इंजेक्शन हा अंमली पदार्थ विक्री करण्यासाठी येणार आहे. त्या बातमीच्या अनुषंगाने स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेकडील पोलीस निरीक्षक श्री रवींद्र कळमकर यांनी छापा कारवाई कामी सूचना व आदेश दिले. त्यानुसार पथकाचे अधिकारी व अंमलदार यांनी पंचवीस नऊ दोन हजार पंचवीस रोजी निंबाळकर चौक ते रेडियंट हॉटेलवर जाणारे रोडवर सापळा रचला. त्यानंतर काही वेळातच एक इसम Activa moped number M H zero नऊ डी सी बत्तीस सत्याहत्तर यावरून तेथे येऊन थांबला. काही वेळातच त्याच्या डी जवळ दुसरा एक इसम आला व त्या आपल्याकडील बॉक्स त्या इसमाच्या ताब्यात दिला. त्याने तो बॉक्स गाडीच्या डिग्गीत ठेवताच त्यांच्यावर छापा टाकून दोघांनाही पकडले. त्या इसमांची नावे तेजस उदयकुमार महाजन वय पस्तीस, राहणार प्लॉट नंबर एकशे नऊ, शिवाजी पार्क, कोल्हापूर व विवेक शिवाजी पाटील वय तीस, राहणार माळीवाडी, उचगाव, तालुका करवीर, जिल्हा कोल्हापूर असे आहेत. इसम नावे तेजस महाजन याची महाजन मेडिकल नावाचे मेडिकल महादेव मंदिर, कदमवाडी या ठिकाणी आहे. त्यांच्याकडे मिळून आलेल्या बॉक्समध्ये मेफेंटरमाइन सल्फेट या कंपनीच्या नशिला इंजेक्शनाच्या पंच्याहत्तर बाटल्या, गुन्हा करण्यासाठी वापरलेली वाहने व मोबाईल असा एकूण एक लाख चौऱ्याहत्तर हजार एकशे पन्नास रुपये किमतीचा मुद्देमाल मिळून आल्याने तो मुद्देमाल कायदेशीर प्रक्रियेने जप्त केलेला आहे. वैद्यकीय अधिकारी यांची चिठ्ठ्याशिवाय व सल्ल्याशिवाय बेकायदेशीरपणे विनापरवाना नशिला इंजेक्शनच्या बाटलीची विक्री करणारे व विकत घेणाऱ्या दोन्ही इसमांना ताब्यात घेऊन त्याच्या विरुद्ध शाहूपुरी पोलीस ठाण्यास एन डी पी एस कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
सदरची कामगिरी माननीय पोलीस अधीक्षक श्री योगेशकुमार गुप्ता सो माननीय अपर पोलीस अधीक्षक डॉक्टर बी धीरजकुमार यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर, पोलीस उपनिरीक्षक संतोष गळवे, पोलीस अंमलदार वैभव पाटील, योगेश गोसावी, शिवानंद मठपती, राजू कोरे, प्रदीप पाटील, विलास किरोळकर, शुभम संकपाळ, लखन पाटील, संतोष बर्गे, विशाल खराडे, गजानन गुरव, सुशील पाटील, सागर चौगुले यांनी केली आहे.